म्हणून दम्माने जायचंय, दम्माने, हळू. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी बया गे, तुझ्यासाठी, अगं बया तुझ्यासाठी.
या गवळणीला हरवलं बघा.
हरवलं.
मग एवढ्या वयात असाय तवा चांगल्या वयात कसं असेल ही?
संभाजीराव मार्कड, गुरांचे डॉक्टर, गुरांचे डॉक्टर यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून आभार, धन्यवाद. कुठे कुठे जागरण मालक हे? आणि मी म्हणते लय लांबून गावून आलेत काय की या त्यांचा आणि ह्यांचा काही संबंध नाही काय की या कार्यक्रमाचा. एवढं शांत बसलेत ते. आणि बक्षीसला सुरुवात तर तुम्हीच करायला पाहिजे होती आधीच. ते पै पाहुण्यांना करायला येळ आली. अगोदर साहेबांनी बक्षीसला सुरुवात केली. नाही, मी तिकडे येत नाही. कोणाला ही होय माल गवळ म्हणता या इकडे लवकर या. कार्यक्रम तुमचा आणि माझा दोघांचा आहे. आपण दोघं माय लेकर या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोत. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा, दादांसाठी टाळ्या वाजवा. कार्यक्रम लई लांबचा नाही, कार्यक्रम मेंढापूरचा आहे आणि मी तुमच्या मुलीसारखी आहे. यावरती स्टेजवर कोणा कोणाला वाटतं दादांनी गायलं पाहिजे? कोणा कोणाला वाटतं दादांनी गायलं पाहिजे? दादा इकडे बघा, माग माग बघा, प्रेम किती तुमच्यावर आहे का? या जरा दमान या. गवळणच आहे, गवळणच, आम्ही दुसरं काय म्हणणार आहे? हा, आणि नंतर जावाय बापूचं गाणं आहे म्हणणार आहे ना. हो, आणि घर मालकीन कुठे आहेत? दादांच्या मालकीन कुठे आहेत? बया एवढं वनवासी लेकरवानी दादांना का आहे का बघा बरं. एक ह्या टोकाला तर एक त्या टोकाला. आजचा दिवस लांब लांब बसायचा आहे का? आहे का? आजचा दिवस ड्युटी पशी बसायचा आहे आणि जोडीने बसायचा आहे. बघते तर एक त्या टोकाला आणि एक ह्या टोकाला, त्यांचं तोंड तिकडं, बाबाच तोंड इकडं. कसं काय समजावं मला आमची आई कुठे आहे ते? डान्स काय? बर बर, डान्स करणार आई करू द्यायचा का डान्स?
हा नेत्राव घ्या. चला, दोन कलवऱ्या, दोन तीन कलवऱ्या, तीन कलवऱ्या. लपायचं नाही कलवऱ्यांनी, धडाधड पुढे यायचंय. हो हो साहेब, नाही नाही, ती लाडाची नसती माझ्यापाशी. माझ्यापाशी लाडच नसतो. जे काय असेल ते खरं असतं. लाड माझ्यापाशी नाही. आणि पाड जर म्हणचाल पाड, तर पाड आता पडून गेले. वाऱ्या कावराचे दिवस आहेत आता. आंबे सारे उतरले आणि सडून गेले. म्हणून आपल्या इथं देवाधर्माचं चाललंय. तुम्ही माझ्या समोर देवाधर्मासारखं बसलात. कार्यक्रम जागरणाचा आहे, धार्मिक आहे आणि तो धार्मिकच झाला पाहिजे. लाडाची नाही, लाडानं येडे व्हायचं नाही. म्हणून जोरदार टाळ्या पुरुष बांधव दादांसाठी, दादांसाठी जोरदार टाळ्या. गवळण म्हणू का देवीचं का खंडोबाचं म्हणू? तुम्हाला आवडेल बा गवळण म्हणजे त्याशिवाय कृष्ण गवळणीमध्ये शोभेल कसा, है की नाही? त्या सतयुगातल्या गवळणी वेगळ्या, या कलियुगातल्या गवळणी तुमच्या समोर त्यांची कला घेऊन आल्यात, त्यांचं पोट घेऊन आल्यात. कृपया दृष्टिकोन जरी वेगळा असेल तरी मनामध्ये मात्र सोज्वळपणा आहे बरं. म्हणून म्हणायचं आहे बघा, मुळीच नव्हतं रे कान्हा बया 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 बया. पोरं कुठं? पोरं किती तुम्हाला? चार, चार सुना, दोन मुलं दोन मुली. दोन्ही पोरं आहेत कुठं? बस का असं असतं का पाटील साहेब? असं असतं खरं सांगा. बाप या ठिकाणी नाचाय उठलेला आहे, तुम्ही पोरं खुशाल असं बघ. निदान त्या बापाचा, अशा बापाच्या वरून अशी बंडल उधळले तरी कमी आहे. तुम्ही खुशाल चुकून बसला. त्यांच्याकडे बनलेत का? अर्धे तुमच्याकडे घ्या. नका उधळू पण दाखवा तरी आहे का नाही? म्हणून मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. सरपंच अनिल डॉक्टर. ए कान्हा ऐक ना, राधा काय म्हणते? तुझ्यासाठी मोडील घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी तुझ्यासाठी मोडील घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. चला हळू हळू. हो कृष्णा दम लागायला लागलाय, जरा हळू नाचा. जुनी गवळण आहे ती, जुनी गवळण आहे ती. काय यांना रेटणार आहे का अगं? ती खूप जुनी गवळण आहे, तिनं लय बाजार पायी पायी पालथे घातले ती. तुम्ही आता निघला दही दूध घेऊन, पण हिचे बाजारामध्ये लय वळखी आहेत. तिच्यावाला वळखीचा एक कृष्ण दाखवायचा का शाहीर?
काही वाटतंय का तुम्हाला? अहो इथं गवळणीचा मेळा भरला आणि तुम्ही खुशाल तुम्ही आडीवर आडी घालून बसले.
हा, बाजार भरला काय गवळणीचा?
ही गवळण बघितली का?
अरे बापरे,
काय झालं बापरे करायला?
हे राधा गवळण दिसती का वळवळी आहे?
ए वळवळी नाही, राधा चंद्रावळी.
चंद्रावळी हो.
ती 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 चंद्रावळ.
ही छटाकी काय नाव आहे?
ए छटकी का ती? दीड छटक म्हणून तिला.
हा,
ती राधा, गोधा, हिरा, नर्मदा.
आणि हे बदबदा.
अहो भादबादा नाही, ही सत्यभामा चंद्रावळी सगळे गुणीच्या मध्ये.
हा,
म्हणून ही कृष्णा काय म्हणते?
या कृष्णानं या गवळणीला हरवलं बघा.
काय केलं? हरवलं.
मग एवढ्या वयात असाय तवा चांगल्या वयात कसं असेल ही?
पण लेकरं लय शांत आहेत बरं का, काय असू का नसू,
अहो ज्याचा बाप शाना, याचा बाप शाना त्याची लेकर शानीच असतात.
असंच असलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हा.
म्हणून तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. अगं बाई, पलीकडे वातीला आळे पिळे देत नजर झाली, नजर नजर झालं की अंग मोडून येतं माणसाचं, आहे का नाही? तसं ते राधेला नजर झाली आहे, म्हणून दम्मानी जायचंय, दम्मानी हळू. तुझ्यासाठी तुझ्यासाठी बया गई, तुझ्यासाठी अगं बया, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
क्या बात! मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. जोरदार टाळ्या, दादांसाठी टाळ्या वाजवा. बया नाचलं बी आणि मला पैसे कमवून दिले. नाचलं बी आणि पैसे बी कमवून दिले. एखादं म्हणलं असतं मला घामाला, मी नाचलं पैसे झाले खिशात, पण ती खिशात घालणारी माणसं नाही आहेत, इमानदार आहे. आणि या ठिकाणी सरपंच माऊली मेटकरी, बरोबर ना? दोघच का भाऊ भाऊ? मास्तर पण डॉक्टर कडून 100 मास्तर कडून 500, उलट झालं. महिला मंडळ जोरदार टाळ्या, साहेबांसाठी टाळ्या. फरमाईश आहे, वन्स मोर झालं पाहिजे. Once more. आई ओ हो, काहीच नाही, तुम्हाला जे शोभल तीच काम सांगणार आहे मी. इकडे नाही काही काम. घरात जायचं, दुधाची घागर उचलायची, चुलीपशी न्यायची, साखरपत्ती घ्यायची, पातीला घ्यायचं, दुधाचा निस्ता घट्टमुट चहा करून आणायचा. डान्स बघितला ना कसा केला? खुशी खुशी मध्ये मस्त चहा करून आणायचा एक गाणं होईपर्यंत. तुझ्यासाठी करीला एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना. करत काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना.